वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून पाच कामगारांचा मृत्यू, जालन्यात खळबळ. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Jalna जिल्ह्यात भीषण दुर्घटना घडली आहे. जाफराबाद तालुक्यातील पासोडी येथे पुलाच्या कामावर गेलेल्या पाच मजुरांचा वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झाला आहे. शनिवारी बावीस फेब्रुवारी पहाटे साडेचार वाजता ही घटना घडली आहे. मजुरांच्या पत्राच्या शेडवर वाळूचा टिप्पर रिचवल्याने सात कामगार रेतीखाली दबले आहेत. रेतीत गुदमरून पाच जणांचा मृत्यू झाला असून दोन जणांना वाचवण्यामध्ये यश आले आहे. यात एक तेरा वर्षीय मुलीचा आणि एका महिलेचा समावेश आहे. पुलाच्या कामासाठी गेलेल्या मजुरांच्या पत्र्याच्या शेडवर गाढ झोपेत असताना वाळूच्या टिप्परमधून वाळू रिकामी झाली. या वाळूने पत्र्याचे शेड खचून सात मजूर वाळूत गाडले गेले. यात पाच मजुरांच्या वाळूच्या ढिगाऱ्यात दबून मृत्यू झाला आहे. दोन जणांना वाचवण्यात यश आले आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून घटनास्थळी पोलिसांसह स्थानिक ग्रामस्थ सुद्धा उपस्थित राहिले आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून घटनास्थळी पोलिसांसह स्थानिक ग्रामस्थ पोहोचले होते. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ रस्त्यावरील पुलाचे काम सुरू आहे. या पुलाचे काम करणारे कामगार पुलाशेजारीच पत्र्याचे शेड बांधून राहत होते. पहाटे गाढ झोपेत असताना एका वाळूच्या टिप्परने त्यांच्या शेडवरच वाळू रिकामी केली आणि या वाळूमुळे पत्र्याचा शेड खचून त्या वाळूत सात मजूर गाडले गेले. काही वेळाने ही घटना लक्षात आल्यानंतर स्थानिकांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले. मोठ्या प्रयत्नानंतर एका महिलेसह तेरा वर्षीय मुलीला सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. मात्र पाच मजुरांचा वाळूखाली दबून मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ वाजली आहे. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात पासोडी गावातील ही घटना घडली असून शनिवारी पहाटे साडेचार वाजता पूल बांधकामाच्या वेळी शेजारी राहत असलेल्या कामगारांच्या घरावर वाळूचे टिप्पर रिकामे झाले. वाळूच्या ढिगाऱ्याच्या सात जण अडकले. यात पाच जणांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात मजुरांच्या नातेवाईकांचा आक्रोश सुरू आहे. अपघात घडल्यानंतर स्थानिक रहिवाशांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. यानंतर पोलिसांनी घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला आहे. पाच मजुरांचा मृत्यू झाला असून तेरा वर्षीय मुलगी आणि एक महिलेला वाचवण्यात यश आल्याची माहिती जालना पोलिसांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.